बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा भयंकर यंत्र. एके दिवशी अंतराळातून एक वस्तू तरंगत आली आणि पृथ्वीवर उतरली. ती वस्तू बघण्यासाठी चारही दिशांनी लोक जमले. अर्थात सुरक्षित अंतर राखूनच. फार दुरून नीट दिसणं शक्य नव्हतं, पण फार जवळ जाणं धोक्याचं होतं. आता आतून परग्रहवासी बाहेर येतील का, कोणीतरी विचारलं. बहुतेक लोकांना तसंच वाटत होतं. पण कितीही वेळ वाट बघूनही कोणीच बाहेर आलं नाही. दुर्बिणीतून नीट पाहिलं तर ती वस्तू जवळजवळ पूर्ण गोलाकार होती. तिचा व्यास अंदाजे दहा मीटर असावा. तिला ना दारं होतं ना खिडक्या. गोळ्याच्या एका बाजूला लहानशा धुराड्यासारखी एक नळी होती. एवढंच काय, ते जरा विशेष होतं. ते नळीसारखं दिसतंय ते काय असावं मला काय माहीत. पण लवकरच त्या नळीनं आपलं काम सुरू केलं. तिच्यातून एक प्रकारचा कर्कश आवाज यायला लागला. अक्षरशः अक्षरशः वैताग आणणारा आवाज होता तो. एखाद्या बेसूर वाद्यासारखा. काचेवर सुरीने ओरखडे काढावेत तसा काहीतरी तो आवाज होता. ऐकणाऱ्याचं अगदी डोकं उठेल असा. लवकरच लोकांना जाणवलं, त्या नळीतून केवळ केवळ आवाजच नाही तर कसला तरी वासही येतोय, आणि अगदी घाणेरडा वास. लगेच पोटात मळमळून उलटी येते असं वाटण्यासारखा. त्या गोळ्याभोवती जमलेले लोक जरा दूर पांगले, पण त्याचा फारसा उपयोग नव्हता. कानात तरी किती वेळ बोट बोटं घालणार आणि नाक तरी किती वेळ दाबून धरणार? काय विचित्र गोष्ट येऊन थडकतीये. हे असलं भयंकर काहीतरी पृथ्वीवर कोणी आणि का म्हणून पाठवलं असावं, काही कल्पना नाही. पण त्याचा छडा लावण्यापूर्वी हा आवाज आणि वास कसा थांबवता येईल याचा आधी विचार करूया. मग काय, निरनिराळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ एकत्र आले आणि त्या गोळ्याबाबत विचारविनिमय करू लागले. सरतेशेवटी आवाज ऐकू न येईल आणि वास न येईल असे खास पोशाख करून ते काळजीपूर्वक त्या गोळ्याजवळ गेले. आतमध्ये कुणीतरी बसलं असावं असं वाटून त्यांनी आतल्या परग्रहवासियांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण आतून काहीही प्रतिसाद आला नाही. आत कोणी सजीव नसावा असं दिसत होतं. आतमध्ये बोलणी करण्यासारखं कुणीही नाही. म्हणजे आता ती आवाज आणि वास पसरवणारी नळी स्वतःच बंद करण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. बूच, रबर, प्लास्टिक वगैरे हरतऱ्हेच्या वस्तू वापरून त्या नळीचं तोंड बरण्या बंद करण्याचे प्रयत्न झाले, पण ते काही केल्या जमेना. त्या नळीत काहीही ठासलं तरी एखाद्या तोफगोळ्यासारखं ते बाहेर भिरकावलं जायचं. नळीचं तोंड बंद करणं शक्य नाही हे लोकांना कळून चुकलं. मग तो गोळा नष्ट करण्याच्या दिशेनं प्रयत्न सुरू झाले. तऱ्हेतऱ्हेच्या कठीण वस्तू वापरून भोकं पाडण्याचा प्रयत्न करूनही त्याला बारीकसं छिद्रही पडलं नाही. सर्व प्रकारची स्फोटकं वापरूनही उपयोग झाला नाही. तो गोळा कसल्या तरी भलत्याच भरभक्कम धातूपासून बनवला असावा. नळीच्या आतमध्ये स्फोटकं टाकूनही पाहिली, पण तीही ताबडतोब बाहेर भिरकावली गेली. जमिनीत खोल विवर खणून त्यात गोळा पुरला, तर दुसऱ्या दिवशी गोळा बाहेर. गोळा समुद्रात बुडवण्याचा प्रयत्नही झाला, पण गोळा गडगडत लगेच पूर्वीच्या जागी येऊन बसत असे. तो गोळा मानवी प्रयत्नांनी नष्ट होण्यासारखा नव्हता. त्याहूनही वरच्या दर्जाची यांत्रिक क्षमता असलेला गोळा होता तो. आवाज आणि वास फैलवण्याचं काम तर अखंडपणे चालूच होतं. इतकंच नाही तर त्याचा प्रभावही वाढत होता. या गोळ्यातून येणारा आवाज मोठा होतोय, वासही अधिकाधिक उग्र होतोय. चला जाऊया इथून. थोडक्यात सांगायचं तर लोकांना त्या गोळ्यापासून अधिकाधिक दूर जाणं भाग पडलं. गोळ्याभोवतालचा निर्मनुष्य भागही हळूहळू वाढत गेला. हे असंच चालू दिलं तर लोकांची सगळीकडूनच ससेहलपट होत राहणार हे उघडच होतं. काहीतरी करून लवकरात लवकर त्या नळीचं तोंड बंद करणं आवश्यक होतं. लोक उतावीळपणे तऱ्हेतऱ्हेचे प्रयोग करत होते. काचेचं बूच बनवून पाहिलं तरी उपयोग झाला नाही. स्टीलच्या बुचाचंही तेच झालं. शेवटी वैतागून कोणीतरी सोन्याचं बूच बनवून पाहिलं आणि काय चमत्कार! आतापर्यंत घात आतापर्यंत आत घातलेल्या इतर वस्तूंसारखं ते सोन्याचं बूच मात्र भिरकावलं गेलं नाही. उलट ते त्या नळीतून आत गडप झालं आणि विशेष म्हणजे सर्वांची डोकेदुखी ठरलेला तो आवाज आणि तो वासही यायचा बंद झाला. काहीतरी होऊन थांबलेला दिसतोय तो आवाज आणि तो वास.
चला, शेवटी सुटलो एकदाचे. पण तो सुटकेचा आनंद थोडाच काळ टिकला. आठवड्याभराने पुन्हा एकदा आवाज यायला लागला. आणखी सोनं घातलं तेव्हाच तो बंद झाला आणि हे असंच चालू राहिलं. सोनं घातलं की बंद होणारा आवाज आणि वास पुन्हा एक आठवड्याने कार्यान्वित होत असे. याला म्हणायचं तरी काय? सोनं खाणारं यंत्र? घोर अन्याय आहे हा. आपल्यावर अशी वेळ का म्हणून यावी? आपण पृथ्वीवासियांनी अंतराळातल्या इतर लोकांचं काय वाकडं केलंय? तर्कशून्यतेची कमाल आहे. हा असा गोळा बनवणारे जे कोणी असतील ते असो, पण त्यांनी हा गोळा चुकून पाठवला असण्याची सुतराम शक्यता नाही. पृथ्वीवरची साधनसंपत्ती लुटण्याचा डाव दिसतोय त्यांचा, शंकाच नको. मधून मधून अशी क्रूर थट्टा करून थकतात वाटतं ते. ही अशी लूट आणखी कुठवर चालणार? जो तो संतापून भडभडा बोलत होता, पण काही इलाज नव्हता. त्या गोळ्यातून येणारा आवाज आणि वास थोपवण्यासाठी ठराविक काळानं सोनं घालण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. शेवटी चिडण्याइतकंही मानसिक त्राण कुणामध्ये उरलं नाही. सर्वजण कुरकुरत, रडत खडत, छाती पिटत त्या नळीत सोनं घालत राहिले. एक वर्ष होऊन गेलं. एक दिवस तो गोळा थरथरू लागला. आता उड्डाण करणार की काय असंच पाहणाऱ्यांना वाटलं. तिथे जवळच असलेल्या एका अधिकाऱ्याचं तिकडे लक्ष गेलं. त्यानं कुठून तरी रंगाऱ्याचा ब्रश आणला आणि वेळ न दवडता त्या गोळ्याच्या पृष्ठभागावर लिहिलं, तुम्ही कोणत्या ग्रहावरचे आहात हे आम्हाला माहीत नाही, पण असलं भयंकर यंत्र का पाठवलं तुम्ही? तुम्हाला आमचं म्हणणं पटो वा न पटो, एवढं मात्र सांगितल्याशिवाय राहवत नाही की एवढ्या उच्च दर्जाचं तंत्रज्ञान व संस्कृती यांची पातळी गाठलेल्या ग्रहाला असं हीन कृत्य शोभत नाही. तो गोळा जमिनीपासून वर उचलला गेला आणि लवकरच कुठेतरी अंतर्धान पावला. आता निदान काही काळ तरी तो गोळा परत येईलसं कोणाला वाटलं नाही. पण अल्पावधीतच तो गोळा परत आला. आतमधलं सोनं त्यानं कुठेतरी वाहून नेलं असावं आणि आता तो रिकामा परत आला असावा असं दिसत होतं. नळीतून पुन्हा एकदा तो कान किटवणारा आवाज आणि तो घाणेरडा वास यायला लागला. वैतागलेल्या चेहऱ्यांनी लोकांनी एकमेकांकडे आणि त्या गोळ्याकडे पाहिलं. जरा निरखून पाहिलं तर गोळ्याच्या पृष्ठभागावर काहीतरी लिहिलं होतं. त्यांनी पाठवलेल्या संदेशाचं उत्तर होतं ते. भयंकर यंत्र वगैरे म्हणून तक्रारी करणं हे काय सभ्य वागणं झालं? तुम्ही पृथ्वीवासियांनीही अंतराळात अंतरिक्षयानं पाठवणं सुरू केलेलं आहे. तुम्ही पृथ्वीवासियांनीही अंतराळात अंतरिक्षयानं पाठवणं सुरू केलेलं आहे. तुमच्या संस्कृतीत तंत्रज्ञानानं एक विशिष्ट पातळी गाठली आहे हे त्यावरून दिसतं. याचाच अर्थ अंतराळातली कर्तव्यसुद्धा तुम्ही पार पाडायलाच हवीत. स्पष्ट बोलायचं तर कर भरायलाच हवा. हे कर वसुली करणारं यंत्र आहे. ही गोष्ट समजून घेऊन यापुढे स्वतःहून आनंदानं कर भराल अशी आशा आहे. अंतरिक्ष संघ राज्य करवसुली विभाग, अंतरिक्ष प्रदेश क्रमांक दोनशे चोपन्न, शाखा प्रमुख. कथा समाप्त. भयंकर यंत्र नावाची शिनीची होशी यांची कथा समाप्त.